बघा, असं मस्त गोळा घेतलाय मी. तर तुम्हाला आज मी दाखवते की मी सुगरण आहे की नाही. तर थांबा, हे बघा. आणि पुरण आहे ना, कमी नाही भरत, खूप जास्त भरते. तर पुरणपोळी तेवढी छान लागते, जास्त जेवढं पुरण आहे, जेवढा गोळा आहे तेवढा पुरण आहे. बघू शकता, हे बघा, एकदम टंब. आपल्याला तसलं ना आवडत नाही का, थोडं थोडं. तर मी तुम्हाला दाखवते की अशी मस्त टंब पोळी. हे बघा, आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं मी सुगरण आहे की नाही. तर चलो देखते हैं. आणि बघा, मी पाट्याखाली काहीच नाही घेतलं, फक्त पीठ आणि हे आपला गोळा आहे. तर पुरण एकदम टमटम भरलंय बरं का मी. बघू शकता, अशी मस्त बघा झालेली आहे पोळी आपली. किती मोठी केली बघा मी. आणि एवढूसाच गोळा होता त्याच्यामध्ये, हे बघा एवढी मोठी पोळी केली आहे. तर चला आपण आता शेकूया. बघू शकता, अशी टाकली आता तव्यावर. थोडंसं असं खालून भाजल्याशिवाय नाही पलटायची, कारण की तुटती. तर हे बघा, अशी थोडीशी पलटायची. तुम्हाला मी लाईव्ह दाखवते हाय ना. <laughs> तर असं थोडंसं मागून तुपाची धार सोडायची, तुपाशिवाय आपली पोळी. हे बघा, तर बघा आता अशी मस्त टमटम फुगणार. देख सकते हैं और बता सकते हैं कि मैं सुगरण हूँ क्या नहीं. <laughs> आपल्या खरंच महाराष्ट्रामध्ये असंच आहे बरं का, पोळी फुगली तरच बाई सुगरण असती.
तर तुम्ही बघू आता पोळी आपली कशी फुगती टमटम. तिकडं माझं हे इथं ह्या साईडला बघू शकता, हे लागलं ना उलत ना, त्याच्यामुळे थोडीफार वाफ गेली बाहेर. पण बघू शकता अशी मस्त मी पोळी तयार केली. तर कशी वाटते? आणि मला असं खरपूस भाजलेलीच आवडते माहिती आहे का. हे बघा, जमती का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. चलो.